मी तेजस्विनी हिराळे सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग आपणास नम्रपणे करू इच्छिते की राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशांमुळे वे। जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग येथे दिनांक तेरा डिसेंबर दोन रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे या लोक अदालतीमध्ये न्यायालयात प्रलंबित असणारी प्रकरणे जसे की फौजदारी तडजोडपात्र प्रकरणे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडतीस अन्वये दाखल प्रकरणे पैसे वसुलीची प्रकरणे अपघात न्यायाधिकरणाबाबतची प्रकरणे कामगार वाद प्रकरणे वीज व पाणी यांच्या देयकाबाबतची प्रकरणे वैवाहिक वादाबाबतची प्रकरणे भूसंपादनबाबतची प्रकरणे नोकरीबाबतची प्रकरणे ज्यामध्ये पगार इतर भत्ते व निवृत्तीबाबतचे फायदे असतील अशी प्रकरणे महसूलाबाबतची प्रकरणे इतर दिवाणी प्रकरणे ज्यामध्ये भाडे सुविधा अधिकार प्रकरणे हुकमाबाबतची प्रकरणे तसेच बौद्धिक मालमत्ता अधिकार प्रकरणे अशा प्रकारची प्रकरणे आपण लोक न्यायालयात ठेवू शकतो ठर वैशिष्ट्य अशी आहेत कोणत्याही प्रकारची फी पक्षकारांना भरावी लागणार नाही ना लोक न्यायालयाच्या निवाड्याबाबत अपील न्यायालयाच्या हुकूमनाम्याप्रमाणे लोकन्यायालयात होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येणार आहे खटल्यांमध्ये साक्षीपुरावा पुरावा उलट तपासणी दीर्घ युक्तिवाद याबाबत टाळल्या जाणार आहेत कोर्ट फीची रक्कम परत मिळणार आहे तर या फायद्यांचा आपण अवश्य लाभ घ्यावा म्हणून मी आवाहन करते की न्यायालयात दाखल झालेली प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये ठेवण्याकरिता आपण आपली प्रकरणे ज्या न्यायालयात प्रलंबित असतील त्या न्यायालयात अर्ज सादर करावा जेणेकरून अशी प्रकरणे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित लोकदामध्ये सामंजस्याने आणि तडजोडीने मिटवण्यात यश मिळेल व आपल्याला निश्चितच याचा लाभ उठवता येईल धन्यवाद